नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड, शिवरत्न न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी ते वडगाव काटी या रस्त्यासाठी प्रशासनाकडून तब्बल नऊ कोटी रुपये मंजूर झाले असून रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. त्यामध्ये पुलाची कामे चालू असून सदरील पुलाची कामे हे अतिशय निकृष्ट दर्जाची केली जात असून तिथे सिमेंट नळ्या टाकून त्यामध्ये सिमेंट कॉन्क्रीट न भरता काळी माती भरून पुलाचे काम केले जात आहे. त्यामुळे अनेक वाहनांना ये जा करण्यासाठी मोठ्या कसरतीचा सामना करावा लागत आहे.
आपण पाहत आहात वडगाव काटी ते तामलवाडी रस्त्याचे काम सुरू असून अतिशय निकृष्ट दर्जाच्या कामामुळे या ठिकाणी गाड्या अडकत असून वाहन चालकांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आता सध्या आपण पाहत आहात या ठिकाणी एक वाहन अ, अडकून बसलेलं आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम, नळ्यामध्ये माती नाही, माती टाकलेली आहे, सिमेंट कॉन्क्रीट करायचं सोडून माती भरून काम चालू आहे. त्यामुळं दोन्ही नळ्याच्या मध्ये गाडी अडकून येथे गाडी फसलेली आहे. या ठिकाणी शेतकऱ्याचं मोठं नुकसान होत आहे, वाहन चालकांना मोठा त्रास होत आहे. महिला, मुली, शाळकरी मुली तसेच नागरिक, शेतकरी यांना अतिशय मोठा त्रास सहन करावा लागत आहे. आता सध्या आपण पाहता ही गाडी पूर्णपणे अडकून पडलेली आहे. संबंधित गुत्तेदार हे निकृष्ट दर्जाचे काम करून मलिदा लाटण्याचे प्रयत्न करत आहेत. याकडे संबंधित तालुक्याचे आमदार यांनी लक्ष देण्याची गरज आहे.
गाडी जाऊ दे.
ट्रॅक्टर बोलवा.
दोन्ही.
वर निघायला लागला टायर.
झाला ट्रॅक्टरवाला.
मागे दोंडा दोंडा टाकला मागं आता.
आता काय हे हे करतोय?
आबा ट्रॅक्टर यायला लागली.
याले.
तुम्ही मागा गाडी उभा करू नका म्हटलं तुम्हाला. की तुमचं टायर आरलेलं दिसा लागली खाली. मी तात्या तात्या म्हणतोय तुम्ही बाक्षीने उभा केलं.
आळू घेतलं का ते आळू नाही घ्यायला पाहिजे.
अरे आणि पुढलं पुढे गेलं की पुढलं पुढे गेलं. बोल की.
ह्या फुलवाल्याचं काम आहे का नाही जर फटफरी करून घ्यायचं.
नाही नाही निघलं नाही. ठीक आहे.
मग काय
आपण कुठल्या गावचे?
गंजेवाडी
गंजेवाडी.
अ, तुमचा वाहतुकीचा हाच रस्ता आहे का?
हा.
हीच रस्ता आहे.
अ, आता सध्या तुमच्या गाडीची काय परिस्थिती आहे?
आता काय घुसलंय बघा, यांनी मुरुम टाकला नाही, गाळ चिकूल टाकलाय.
चिकूल टाकला गाळ. पायपापर्यंत टिकले गाडी हाऊसिंग.